माझी काळजी करणारे तालुक्यात जास्त झाले. आबा काय करणार आणि आबा कुठं जाणार, तुम्हाला काय करायचं आहे, आबा काय करणार, तुमचं तुमचं बघा काय. माझी मी करायला ठरवायला समर्थ आहे. आबा कुठल्या पक्षात जाणार, तुम्ही काय ठरवा तुमच्या तुमच्या पक्षात, माझ्या मी काय काय ठरवीन ना, ही माझा पक्ष आहे सगळा. मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेब आहेत, त्यांनाही सांगितलं की आजपर्यंत मी अनेक मंडळींच्या बरोबर काम केलं, आता तुमच्या बरोबर काम करायचं मी ठरवलेलं आहे. आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही एक फोटो बघितला असेल अधिवेशनाच्या काळामध्ये, आणि म्हणून मी आज सांगेन की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आणि बाबासाहेब देशमुख आम्ही दोघं मिळून हातात हात घालून तुमची निवडणूक लढवणार आहे, हे पहिल्यांदा या ठिकाणी मी आज जाहीर करतो. आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले जयकुमार भाऊ गोरे जे सांगतील त्या पद्धतीनं या तालुक्यातल्या जिल्हा परिषदेची माझी दिशा असेल. जया भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि बाबासाहेब यांच्या सहकार्यानं येणाऱ्या जिल्हा परिषदेची माझी स्ट्रॅटेजी असेल. आता काळजी आमच्या दोस्तालाच जास्त आहे. बापूने आमच्या सांगितलं मला आबाच्या बरोबर काम करायचं, मला युती करा. बापू, मी आपल्याकडं आजपर्यंत 40 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही माझ्याबरोबर काम करा म्हणून मी एकदा तरी तुमच्याकडे आलो का? माझ्याकडे आलं कोण? तुम्हीच आला. आणि दानत दिपक आबाची दानत तुम्ही अजून ओळखलीच नाही बापू असं मला वाटतंय. मगाशी आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी क्लिप ऐकलेली आहे. इथं सांगताना मला अभिमान आहे की जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आमच्या अनिल मोठे इथं आहे का नाही मला माहित नाही, धनगर समाजाच्या एका मेंढर राख्याचं पोरगं उठवलं, जिल्हा परिषदेचं सदस्य केलं आणि जिल्हा परिषदेला सभापती केलं. ही दानत दीपक आबामध्येच असू शकते, इतर कुठल्या पुढाऱ्यांमध्ये आहे का नाही मला माहित नाही, असू शकेल. गणेश कांबळे नावाचा आमचा बौद्ध समाजाचा एक कार्यकर्ता आहे का इथं कुठं? 400 मताचं गाव आहे, 700 मताचं इथं आहे, जवळा गटात आलेली आहे का? हा, ही गणेश कांबळे. हे जिल्हा परिषदेला सगळं गाव आलं माझ्याकडे, ह्याला एवढं गणेशला उभा करा म्हणून सांगितलं. ह्याची परिस्थिती कुठली आहे, ही जात कुठली आहे मला माहित नाही, पण मी त्यावेळेला शब्द दिला आणि गणेशला जिल्हा परिषदेचं सदस्य केलं. त्यामुळं कुणाला कुठे निवडून आणायचं ह्याचा नाद दीपक आबाचा अजून पण कुणी करू नका.
आता इथे अनेक मंडळींनी काही गोष्टी सांगितल्या, ठीक आहे, त्याच्याबद्दल काय मला म्हणायचं नाही, परंतु मला काळजी आहे की भविष्यातला सांगोला तालुका आपण घडवला पाहिजे. काल त्या 2-3 वेळेला सांगितलं की आबा सोडून आम्ही सगळेजण युती करणार आहे वगैरे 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 सांगितलं. आता मी मागच्या वेळेला सांगितलं बापूच्या बाबतीमध्ये, आज बापूंना अजूनही निघत आज टीका टिप्पणी, बापू माझा वडील भाऊ आहे, मी टीका टिप्पणी करायचं नाही असं ठरवलेलं आहे, कारण तू त्याचा लय मद्दा आहे पत्रकार. मी आज काही टीका टिप्पणी बापूवर करणार नाही, पण काही गोष्टी मला सांगाव्या लागणार, खरं बोललं पाहिजे का नाही. आता बापू तुम्ही कुणा कुणाला नादाला लावलं हे सगळ्या तालुक्याला नव राज्याला माहित आहे, पण मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही राव तुमच्या डिग्याला सुद्धा नादाला लावलं. डिग्या म्हणजे आमचा डिगू का बापूचा पोरगा, त्याला नादाला लावलं, तुला जिल्हा परिषद उभा करतो, तू गपचूप बस, तू गपचूप बस, आणि हळू सोलापूरला जाऊन त्याचा मतदारसंघ रिझर्वेशन टाकलं. आता ही पटतंय का सांग तू? अहो मी बापूला सांगणार आहे, इथं लय जण म्हणले आता ही अमुक आहे तमुक आहे. बापू तुमचं पोरावर खरंच प्रेम असेल तर उघडपणानं माझ्या वटीत टाका डिगूला, जवळे गटातनं कमळाच्या चिन्हावर त्याला निवडून आणतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. हे आमचा बॅरिस्टर होईल, ह्याची काय करायची काळजी करू नका तुम्ही. आपलं सगळ्याला नादा लावा, पण स्वतः लेकराला कशा नादाला लावता? ती रोज ओरडते, तुला बी चांगलं माहिती आहे, तू साक्षीदारच आहे. आता आमचा कोण आहे सध्या? दादा लवटे. आता दादा लवटे का मेटकरी पण मौदाचा ती त्यालाच माहिती, मी कशाला सांग. ह्या गोष्टी जाऊ द्या गमतीच्या, परंतु राजकारणामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आपली पद्धत आहे. मी बापूचा आजही आदर करतो. बापू ज्या ज्या वेळेला माझ्याकडे येतात त्या वेळेला मी बाहेर जाऊन दरवाजा उघडतो बापूचा. आज मी उद्याही कदाचित बापू आले तर मीच दरवाजा उघडायला जाणार आहे. त्यांनी काय करावं ते त्यांनी ठरवायचं आहे, पण मी असं म्हणणार नाही बापूसारखं. म्हणून बापूला मला आता अगोदर सांगितलं होतं की लबाड बोलायचं, त्याबद्दल काय सांगणार नाही, ते आधी सांगितलं. पण नादाला लावायची जर परिषद घेतली ह्या देशाची तर त्याचं सुद्धा बिनविरोध अध्यक्षपद शहाजी बापूलाच मिळेल, हे निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेन. कुणाला किती नादाला लावलं, मला सुद्धा लावलं नादाला, आता काय गेली माझी 5 वर्ष चांगली, पण जाऊ द्या, मी त्याचा लय विचार करत नाही. सत्तेच्या पाठीमागे लागलेला हा दिपक आबा नाही. काय मला काय दिलं नाही परमेश्वरानं. माझे वडील आमदार होते, मी आमदार झालो, माझी बहीण जिल्हा परिषदेची अध्यक्ष झाली. माणसाला राजकारणामध्ये किती वेळा काय पाहिजे असायला, सगळं असायलाच पाहिजे असं काय? माझ्या कार्यकर्त्याला पण मिळू द्या ना.
ही दानत साळुंके पाटील कुटुंबाची आहे. त्यामुळे फार माझ्या नादाला जास्त कोणी लागला निकाल लागत असतील निवडणुकीमध्ये. 5 वेळा बापूचा पराभव झाला म्हणून काय बापू राजकारणात संपला का? असं काय नसतं. निवडणुकीमध्ये निकाल लागत असतात, यश अपयश मिळत असतात, सगळ्या गोष्टी घडत असतात. पण शेवटी आपण किती नैतिकतेने राहिलं पाहिजे. आम्ही एकमेकाच्या विरोधात लढतो. मी बाबासाहेब लढलो, बापू लढलो. मुख्यमंत्र्यांच्या सभेत सुद्धा ठणकावून सांगितलं मी काय गोष्टी मागे ठेवल्या नाही. आणि मग नागपूरमध्ये आमची भेट झाली बाबासाहेबांची. मग बाबासाहेबांनी सांगितलं आपण मिळून करूया, मिळून करूया. पण एक या तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे, ज्याच्या बरोबर आहे त्याच्याबरोबर दिपक आबाच नाही तर दिपक आबाचा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणानंच राबत असतो. अंधारात डोळा मारायची सवय मला बी माझ्या कार्यकर्त्याला बी नाही. काल आपण शब्द दिला बनकर आबांना, एक नाव सांगायचं दिपक आबाच्या कार्यकर्त्याचं, प्रत्येकाने रात्रीचा दिवस केला. यश अपयश परमेश्वराच्या हातात आहे, नशिबाचा भाग आहे. त्याच्या बाबतीमध्ये आता उद्या रविवारी लागेल निकाल. पण ज्या ज्या वेळेला आपण ज्या ज्या बरोबर काम केलं, बापू तुमच्या बरोबर होतो, आमच्या संतोषने सांगितलं भाषणामध्ये आणि ते मला आठवलं सुद्धा. आम्ही इतक्या भुका लागलेल्या होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, 2 दिवस जेवलो नव्हतो. संतोषनं सांगितलं तुझ्या घरी जेवायला येतो, त्याची बायको गावाला गेली होती, त्याने गावातनं गोळा करून भाकरी आणली आणि मग आम्ही दोघं तिथे जेवलो. सांगितलेलं खरं आहे संतोषनं. अशा राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, आपण ठरवून काहीच होत नसते. जसा जसा पुढचं आपल्याला येतं तशा तशा पद्धतीनं आपल्याला त्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायला लागतं. मी राजकारण करत असताना आजपर्यंत जनतेच्या, कार्यकर्त्याच्या हिताचं केलं, तालुक्याच्या हिताचं केलं. अनेक विकासाची कामं आहेत, त्याच्या बाबतीमध्ये मला अजून भरपूर काही कामं करायची आहेत. मला काय मिळायचंय म्हणून मी मुख्यमंत्र्याकडे जातोय, मला काय मिळायचंय म्हणून मी पालकमंत्र्याकडे जातोय, अशाच नाही. माझ्या तालुक्याला काहीतरी मिळालं पाहिजे ह्याच्यासाठी मला कुठेतरी जायचंय आणि आपण लवकरात लवकर या ठिकाणी प्रयत्न करणार. तुम्ही त्याची कुठल्या पद्धतीने काळजी करायचं अजिबात काम नाही. काय जणांनी विचारलं, आज आबा मिटिंगला जेवण ठेवलंय, तुम्ही माझ्या पोराचा वाढदिवस आहे, जाताना 2 घास खाऊन जावा, याच्यासाठी जेवण ठेवलंय सगळ्यांना. चिठ्ठ्या तर भरपूर आलेल्या आहेत. या ठिकाणी बऱ्याच मंडळींनी भाषणं केली, अनेकांना पदं देण्याचा आपण प्रयत्न केला. नगरपालिकेची निवडणूक पार पडली, त्यामध्ये मला सगळ्यांना संधी देता आली नाही, काही जणांना माघार घ्यावी लागली. अनेक निवडणुकीच्या वेळेला अनेक ठिकाणी कार्यकर्त्याला बरेच वेळा थांबावं लागलं. पण मी एवढंच सांगेन, इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्याला आता फारशी प्रतीक्षा करावी लागणार नाही. जास्तीत जास्त न्याय द्यायचं काम भविष्य काळामध्ये कार्यकर्त्याला हा दिपक आबा दिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये सुद्धा आपलं हे निश्चितपणानं होईल, एवढंच मी सांगतो.
बाकी पत्रकार मंडळी या ठिकाणी आहेत. सगळ्यापेक्षा मी फक्त भीतो पत्रकाराला.